नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाडमध्ये तरुणाचा धारदार शस्त्रानं सपासप वार करून निर्घृण खून, कारण अस्पष्ट, अज्ञात हल्लेखोर पसार. कुपवाड शहरातील बजरंग नगर इथं तरुणाचा धारदार हत्यारानं सपासप वार करत निर्घृण खून करण्यात आला. शुक्रवारी रात्री सव्वा अकराच्या सुमारास ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलिसांसह एलसीबीच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान खुनाचं कारण अस्पष्ट असून अज्ञात हल्लेखोर पसार झाले. पोलीस खुनाच्या कारणाचा तसेच हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. उमेश मच्छिंद्र पाटील, वय वर्ष वीस, राहणार कुपवाड असं मृताचं नाव आहे. कुपवाड औद्योगिक पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पंचनामा सुरू होता. रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली नव्हती. सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की कुपवाड परिसरातील बजरंग नगर इथं उमेश पाटील याचा खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कुपवाड औद्योगिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पाटील याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आले. दरम्यान ही माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरली. हा खून कोणत्या कारणातून झाला हे स्पष्ट झालेलं नाही.